नमस्कार मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलत आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, जुलै असेल आणि ऑक्टोबर असेल, या 2 महिन्यात अतोनात आपल्या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. अर्थातच जास्त पावसाने आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं होतं. विभागीय आयुक्तांनी काही प्रस्ताव राज्य सरकारला पाठवले होते. राज्य सरकारच्या माध्यमातून त्या प्रस्तावाला आता मंजुरी देण्यात आलेली आहे आणि यामध्ये 5 विभागासाठी 27 जिल्ह्यासाठी 733 कोटीचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. कोणत्या विभागासाठी किती निधी आलेला आहे, त्याचबरोबर कोणत्या विभागातील किती जिल्हे पात्र करण्यात आलेले आणि कोणकोणते जिल्हे यामध्ये पात्र करण्यात आलेले, हेक्टरी अनुदान आपल्याला किती दिले जाणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मंडळी, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. मंडळी, ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, तलाठी असतील, कृषी विभाग असेल आणि जिल्हाधिकारी असतील, यांनी जे काही प्रस्ताव होते ते विभागीय आयुक्ताला पाठवले होते आणि विभागीय आयुक्तांनी राज्य सरकारला हे प्रस्ताव पूर्णपणे पाठवले होते आणि त्या प्रस्तावाला आता मंजुरी देण्यात आली आहे. त्यापैकी आपलं जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं, जुलै असेल, ऑक्टोबर असेल, या 2 महिन्यात आपल्या शेती पिकाचं नुकसान झाल्यापोटी त्याला आता मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये कोकण विभागासाठी कोकण असेल, ठाणे, कोकण विभागासाठी ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या विभागातील 5 जिल्ह्यासाठी 9 कोटी 39 लाख, 9 कोटी 79 लाख आणि 93 हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मंडळी, अमरावती विभागासाठी अमरावती असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल, बुलढाणा असेल आणि वाशिम असेल या विभागातील काही जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यासाठी 32 कोटी 44 लाख 7 हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पुणे विभागातील जे काही 3 जिल्हे आहेत, त्यामध्ये सातारा असेल, सांगली असेल आणि पुणे असेल, या विभागातील जिल्ह्यासाठी 11 कोटी 34 लाख 3 हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नागपूर विभाग असेल, नागपूरमधील नागपूर, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर या विभागातील शेतकऱ्यांसाठी 16 कोटी 2 लाख 4 हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. नागपूर विभागातील जे काही शेतकरी आहेत त्यामध्ये वर्धा असेल, नागपूर असेल, गडचिरोली असेल या 3 जिल्ह्यासाठी 2 कोटी 39 लाख 79 हजाराची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. अर्थातच जे काही 5 विभाग आहेत त्या विभागातील शेतकऱ्यांसाठी 733 कोटी 45 लाख 84 हजाराची मदत या विभागातील आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेली आहे. आता आपल्याला प्रश्न पडलेला असेल, नेमके हे पैसे कधी जमा केले जाणार आहे हे सुद्धा आपण समजून घेणार आहोत. त्यापूर्वी मात्र जे काही हेक्टरी अनुदान असेल ते आपल्याला 13,600 रुपये प्रमाणे जर आपल्या विभागातील तलाठी असतील आणि कृषी विभाग असेल त्यांच्या माध्यमातून आपल्याकडे जर 100% नुकसान दाखवले असेल किंवा 95% जर नुकसान दाखवले असेल तर आपल्याला 13,600 रुपये प्रमाणे हेक्टरी अनुदान हे मिळत असते. यामध्ये जे काही खरीप पीक असतील त्यामध्ये 13,600 रुपये प्रमाणे 3 हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे मिळतात. जर आपल्याकडे बागायती असेल तर 27,500 रुपये एवढं अनुदान आपल्याला 3 हेक्टरच्या मर्यादेत मिळते. आणि आपल्याकडे बहुपीक असेल तर त्यासाठी 36,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे मिळत असतात. आता हे पैसे जे काय आहे तो आपल्या तलाठ्यांच्या माध्यमातून जे काही कृषी विभाग असेल त्यानुसार काही गावाची अनिवार्य असेल त्यानुसार आपल्याला अनुदान हे मिळत असते. यामध्ये आपल्याला हेक्टरी कुठं 9,000 रुपये एवढं अनुदान मिळेल, कुठे 6,000 रुपये, कुठे 8,000 रुपये, कुठे 4,000 रुपये, तर कुठे जर 100% नदीकाठच्या जर जमीन असतील तर 13,600 रुपये हेक्टरीप्रमाणे आपल्याला ते अनुदान खात्यावरती वर्ग केलं जात असते. अशा पद्धतीने ही काही मंजुरी आलेली आहे. विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून जे काही पाठपुरावा करण्यात आला होता त्याला आता कुठेतरी राज्य सरकारच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद हा मिळत आहे आणि जे काही अनुदान आहे ते येत्या 8 दिवसात पासून वाटप होईल अशा पद्धतीची काही अपेक्षा राज्य सरकारच्या माध्यमातून करू शकतो आपण. कारण तर जो काही निधी आहे तो आता राज्य सरकारने मंजूर केलेला आहे आणि त्या मंजुरी अंतर्गत जे काही शेतकऱ्यांच्या केवायसी आहेत त्या सुद्धा पूर्ण झालेल्या आहेत. केवायसी अंतर्गत जे काही शेतकऱ्यांनी आपल्या केवायसी केलेल्या आहेत त्या अंतर्गत हे पैसे आपल्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. अशा पद्धतीने हे काही 5 विभाग होते आणि त्यातील काही जे जिल्हे होते त्याच्या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेतलेली आहे. असेच नवीन अपडेट घेण्याकरता, नवीन व्हिडिओची माहिती घेण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय शिवराय.